Shri Swami Samarth. रस्त्यावर पडलेले पैसे जर आपण उचलले तर त्याचा परिणाम काय होईल ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे आणि याचा अर्थ तुम्हाला लवकरच काही फायदा होणार आहे. रस्त्यावर पडलेले पैसे उचलणे दुर्दैव आणते, त्यामुळे जीवनात समस्या निर्माण होतात. पैसे मिळणे शुभ असले तरी ते घेणे अशुभ आहे. रस्त्यावर पडलेले पैसे नेहमी मंदिराच्या पेटीत टाकावे, याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व कामात यश मिळेल. तुम्ही पडलेले पैसे दानही करू शकता, यामुळे तुमचे कोणतेही नुकसान होणार नाही, परंतु तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये रस्त्यात सापडलेले पैसे भेटले तर काय करावे हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, नवीन नवीन विषय असतात. धन्यवाद.